नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांचे आता सर्व प्रश्न सुटणार आहे, कारण की खूप दिवसापासून ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या समित्या असतात त्या समित्यांना या ठिकाणी अध्यक्ष नव्हते. जवळजवळ 4 महिन्यापासून या ठिकाणी अध्यक्ष नसल्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांचे प्रश्न हे प्रलंबित होते. आता ते प्रश्न सुटणार आहे, कारण की आता महाराष्ट्र राज्यामध्ये पालकमंत्र्यांची नेमणुका झालेली आहे. मग पालकमंत्री नसल्यामुळे काय झाले होते तर निराधार लाभार्थ्यांच्या ज्या समित्या होत्या त्या अध्यक्षविना होत्या. मग आता या समित्यांचे अध्यक्ष नेमले जाणार आहे, त्यामुळे जे काही प्रलंबित प्रश्न आहे ते सर्व सोडवले जाणार आहे. तसेच या योजनेतील लाभार्थ्यांना अतिशय महत्त्वाची एक बातमी आहे की ती 31 जानेवारीपूर्वी त्यांना एक काम करावे लागणार आहे, अन्यथा त्यांचे लाभ बंद होऊ शकणार आहेत. तरी मित्रांनो, मग सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत या ठिकाणी 1500 रुपये वर्षाला या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांना मिळत असतात, जे पात्र लाभार्थी आहेत त्या. मग त्यांच्या अर्जावर पालकमंत्र्यांच्या शिफारस केलेल्या अशासकीय सदस्यांमधील अध्यक्ष आणि समितीचे सदस्य सचिव कोण असते, तहसीलदार हे निर्णय घेतात. मात्र जिल्ह्यांचे पालकमंत्री निश्चित न झाल्यामुळे लाभार्थ्यांच्या अर्जावर या ठिकाणी कुठलीही पडताळणी किंवा कुठलाही निर्णय होत नव्हता. मग तहसीलदारांना या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत होता, परंतु त्यांची आता त्या ठिकाणी योग्य निर्णय न झाल्यामुळे आणि अध्यक्ष नसल्यामुळे जे काही नवीन लोकांनी अर्ज भरलेले आहे, तसेच काही लोकांची काही लाभार्थ्यांची अनेक समस्या आहेत ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील समित्या सोडत असतात, त्या सोडवण्यासाठी आता या ठिकाणी पालकमंत्री नेमल्यानंतर त्या ठिकाणी अध्यक्ष नेमले जाणार आहे आणि अध्यक्षाच्या अनुमतीने हे सर्व प्रश्न सोडवले जाणार आहे. मित्रांनो, निराधार योजनेतील लाभार्थ्यांना जे केलेले अर्ज असतात त्यावर निर्णय घेण्यासाठी तहसील स्तरावर म्हणजे तालुक्या ठिकाणी स्वतंत्र समिती कार्यरत असते. त्या समितीत गटविकास अधिकारी, महिला प्रतिनिधी, अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी, दिव्यांग प्रतिनिधी असे सदस्य असतात. मग समितीची दरमहा बैठक होऊन अर्जदारांमधून पात्र लाभार्थी निवडले जातात. मात्र मागील 4 महिन्यापासून या समित्याच कार्यरत नाही, त्यामुळे पालकमंत्री निश्चित नसल्यामुळे या ठिकाणी या समित्यांचे जे अशासकीय सदस्य किंवा अध्यक्ष असतात, अध्यक्षांची नावे जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालेली नव्हती, त्यामुळे आता काही अर्ज हे प्रलंबित होते. आता ते सर्व प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे.
मित्रांनो, मग या संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेतील अर्जदारांच्या अर्जास मंजुरी देण्यासाठी प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र समिती असते. तेथील तहसीलदार समितीचे सदस्य सचिव असतात व अध्यक्ष अशासकीय सदस्य असतात. मग सध्या अशासकीय सदस्यांची नावे प्राप्त झालेली नाहीत. मग ती आता पालकमंत्री या ठिकाणी त्या अशासकीय सदस्यांची नावे त्या ठिकाणी देतील आणि त्या ठिकाणी त्या समितीचा अध्यक्ष निवडला जाईल. मग त्यामुळे आता तहसीलदारांच्या बैठका या नियमित पार पडणार आहे आणि या बैठकांमधून लाभार्थींचे अर्ज निकाली काढले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरच सर्व प्रश्न सोडवले जाणार आहे. आणि आता दुसरी महत्त्वाची बातमी आहे की या ठिकाणी जे काही लाभार्थी आहेत, जे पात्र आहेत, त्या योजनेचा लाभ घेत आहेत, त्या सर्वांना DBTद्वारे थेट लाभ मिळत आहे. मग शासनाच्या सामाजिक व विशेष सहाय्य विभागाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपये अनुदान दिले जाते. मात्र आता थेट DBT मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित झालेले आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून निधी दिला जात होता. तो निधी आता बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात होता. मग आता अनुदान बँकेच्या खात्यावर थेट DBT मार्फत जमा होणार आहे. त्यासाठी दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांकडून आधार कार्ड, मोबाईल क्रमांक संकलित केलेले आहे. मग त्यासाठी आता लाभार्थ्यांना हयात, bank passbook, Aadhaar card, mobile number अशी कागदपत्रे संबंधित कार्यालयाच्या संजय गांधी निराधार योजनेच्या शाखेत अथवा गावचे तलाठी अथवा ज्या बँकेमधून योजनेचा लाभ घेत आहेत त्या ठिकाणी 31 जानेवारीपर्यंत जमा करायची आहेत. ज्यांनी कागदपत्र आतापर्यंत जमा केली नाही त्यांच्यासाठी ही माहिती आहे. ज्यांनी कागदपत्र जमा केली आहेत त्यांच्यासाठी नाही. मग मित्रांनो, आता काही लाभार्थ्यांना DBTद्वारे पैसे मिळाले आणि काहींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही, तर त्यांनी सर्वप्रथम आपला जो अकाउंट नंबर आहे तो आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही हे तपासून घ्या. तसे जर लिंक असेल तर तहसील कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी त्यांना संबंधितांना सांगा की माझे DBT असूनही पैसे जमा झाले नाही. त्या ठिकाणी तुम्ही गेल्याशिवाय तुमची त्या ठिकाणी पडताळणी होणार नाही. आणि ज्या लाभार्थ्यांचे मागील जे 3-3, 4-4 महिन्याचे पैसे बाकी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांचे पैसे हे मिळणार आहेत, वाटप सुरू आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तसेच मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट होती. आता सर्व जे नवीन लाभार्थी आहेत त्यांचीही या ठिकाणी आणखी निवड होणार आहे, भर पडणार आहे, त्यांचाही निर्णय होणार आहे. आणि जे लाभार्थी लाभ घेत आहेत त्यांनाही आता सर्व महिन्यांचे पैसे हे मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.